अल्पना गमरे आहे, अल्पना प्रमोद गमरे.
तुमचा मुलगा शिकतो का?
माझा मुलगा थर्डला आहे, तो भारतीय हायस्कूल स्कूलमध्ये आहे. खूप वर्षापासून हा त्रास आहे आम्हाला. आमची मुलं पूर्ण चिखलामधून येतात जातात. प्लीज याच्यापुढे प्रशासकीय अधिकारी लक्ष द्यावे, हीच आमच्याकडून विनंती आहे. जय महाराष्ट्र.
आम्ही भारतीय इंग्लिश स्कूलचे मुख्याध्यापक आहे आणि पालकांना आणि मुलांना जायला इथून जास्त त्रास होतो. परंतु शासनाने जो हा रस्ता जो आता बनवतायत इकडचा, हा त्वरित बनवावा. त्यामुळे काय म्हणजे त्रास थोडा कमी होईल आणि हा सुद्धा जो शाळेकडे जो जाणारा रस्ता आहे तो सुद्धा जरा कॉन्क्रिटीकरण जर केलं तर बरं होईल. कारण शासनाला आपल्या मुलांना आणि आपला पालकांना खूपच त्रास होतो. सर्व पालकांचा आज खरोखर शाळेकडे मोर्चा आला होता आणि खरोखरच पालक आणि मुलं खूपच वैतागलेत. तर शासनाने त्वरितच हे करून टाकावं.
ठाणे आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा IN Marathi news channel आणि दाबा बेल आयकॉन.